इंदिरानगरात खंडणीविरोधी पथकाची धडक कारवाई, 34,000चा गांजा जप्त. शकील अन्सारी अंमली पदार्थांसह पकडला, NDPS अंतर्गत गुन्हा दाखल. नाशिक शहरात अंमली पदार्थ विरोधी कारवाई अधिक कडक करण्यात आली असून माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांच्या निर्देशानुसार खंडणी विरोधी पथकाने मोठी कारवाई केली आहे. खंडणी विरोधी पथकातील पोलीस अंमलदार भगवान जाधव व पोलीस अंमलदार चारुदत्त निकम यांना गुप्त माहिती मिळाली होती की शकील आरिफ अन्सारी, वय 40 वर्ष, राहणार रेहमतनगर, वडाळा गाव, नाशिक, हा अशोका मेडिकेअर हॉस्पिटल समोर इंदिरानगर जॉगिंग ट्रॅक परिसरात गांजाची विक्री करण्यासाठी येणार आहे. या माहितीनुसार पथकाने 18 सप्टेंबर 2025 रोजी सापळा रचून आरोपीस ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून 1701 ग्रॅम वजनाचा, किंमत 34,020 रुपये इतका गांजा कॅनाबिस जप्त करण्यात आला. आरोपी विरुद्ध इंदिरानगर पोलीस ठाण्यात NDPS act 1985च्या कलम 8क, 20ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कारवाई सुरू आहे. ही कारवाई माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, माननीय श्री किरणकुमार चव्हाण, उपपोलीस आयुक्त गुन्हे, माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक दिलीप भोई, महिला सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मंगला जगताप व पथकातील पोलीस हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, पोलीस नाईक भूषण सोनवणे, मंगेश जगझाप, पोलीस अंमलदार चारुदत्त निकम, भगवान जाधव, भरत राऊत, महिला पोलीस अंमलदार सविता कदम यांच्या संयुक्त प्रयत्नातून पार पडली.
आज आमचे खंडणी विरोधी पथकाचे अंमलदार भगवान जाधव आणि अंकित निकम या दोघांना एक गुप्त बातमी मिळाली होती की अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी एक इसम येत आहे आणि तो इंदिरानगर परिसरात येत आहे. तर त्या बाबतीत त्यांनी मला सूचना दिल्यानंतर मी वरिष्ठांची परवानगी घेतली आणि त्यांच्या आदेशान्वये सर्व टीमला सूचना केल्या आणि एक सापळा कारवाई करायचे ठरवलं. सापळा कारवाईमध्ये आम्हाला शकील आरिफ अन्सारी, रहमतनगर, हा अशोका मेडिकल हॉस्पिटल आहे, त्या आजच्या अपोजिट साईडला इंदिरानगर जॉगिंग ट्रॅकच्या इथे एक त्याच्या कब्जात बाळगलेले एक 1700 ग्रॅम, 1 किलो 700 ग्रॅम सुका गांजा, तयार गांजा मिळून आला. पंचांसमक्ष आम्ही ती कारवाई केली.